Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
नमस्कार, मी या ठिकाणी Mumbai Takमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळपासून मुंबईच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अ, हिंदमाता परिसर असेल, अंधेरी असेल, दादर असेल, प्रभादेवी असेल किंवा परळचा भाग असेल, शिवडी असेल, वरळी असेल, या अनेक भागांमध्ये सकल भागात पाणी साचलेलं आहे. लोकांना ऑफिसला जायला सुद्धा त्रास होतो आहे. गुडघाभर अ, पाण्यातून लोकांना वाट काढावी लागते. मग बाईक असेल, अ, दूध, चारचाकी वाहनं असतील, ह्यांना सुद्धा वाहतुकीला मोठी अडचण होत असल्याचं दिसून येत आहे. सेंट्रल लाईनवर आणि वेस्टर्न लाईनवर काही रेल्वे या वीस ते पंचवीस मिनिटं या अंतराने उशिराने धावत आहेत. त्यामुळं नोकरदारांना सुद्धा ऑफिसला पोहोचायला मोठी अडचण होताना दिसते. अजून सुद्धा पाऊस थांबलेला नाहीये आणि सकाळची एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की नऊ, सव्वा नऊ, साडेनऊची वेळ झालेली होती आणि तोपर्यंत सुद्धा लोकांना स्पष्ट दिसत नव्हतं. अनेक वाहन चालकांना लाईट चालू करून मा-, रस्त्यातून मार्ग काढावा लागत होता, कारण दृश्यमानता ही कमी झालेली होती. ती आता काहीशा प्रमाणात सुधारलेली असली तरी सुद्धा मुंबईमध्ये रिमझिम पाऊस हा काही कमी झालेला नाहीये. पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परंतु त्यापूर्वीच मुंबईच्या अनेक भागांमध्ये काही घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, तर काही रस्त्यांवरती गुडघाभर पाण्यातून लोकांना मार्ग काढावा लागतोय. त्यामध्ये सगळ्यात जास्त अडचण, अ, वाहन चालकांची होते, कारण त्यांना अनेक ठिकाणी पोहोचण्यासाठी अडचणीचा सामना, म्हणजे गाड्या पाण्यामध्ये जात आहेत. त्यामुळं, अ, जे सकल भागामध्ये राहणारे नागरिक असतील त्यांना बाहेर न पडण्याचा सल्ला हा प्रशासनाने दिलेला आहे. दुसरीकडे पुढच्या काही तासांमध्ये, अ, पावसाची शक्यता पाहता आत-, म्हणजे आवश्यक, अ, जर गरज नसेल तर तुम्ही बाहेर पडू नका असं सुद्धा प्रशासनाने सांगितलेलं आहे. मुंबईच नाही तर Mumbai M M R region असेल, कल्याण, ठाणे, डोंबिवली किंवा बोरिवलीचा भाग असेल, या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसतोय. पण जी प्रामुख्याने कोर मुंबई आहे, अ, ज्या भागामध्ये, अ, नेहमी दरवर्षी पाणी साचतं, पण उन्हाळा यावेळेला आता सुरू आहे, मान्सून केरळमध्ये दाखल झालेला असला तरी सुद्धा मुंबईमध्ये ज्या पद्धतीने मागच्या काही तासांमध्ये पावसाचं, अ, अ, प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे सुद्धा नागरिकांची, अ, मोठी अडचण झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं या सगळ्या अपडेट्सवरती आपल्या नजर असणारच आहे. तुम्हाला तुमच्या भागात काय अवस्था आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे किती पाऊस पडतोय, काही ठिकाणी, अ, दुर्घटना सुद्धा घडल्याच्या माहिती समोर येत आहेत, तर, अ, तुमच्या भागातल्या ज्या घटना आहेत त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पावसाची शक्यता किंवा पावसाचा अंदाज बघूनच बाहेर पडा. काही गोष्टी, अ, तुम्हाला जर टाळता येत असेल तर त्यावेळेला रिस्क घेऊ नका आणि जर फार गरज असेल तर पूर्ण सुरक्षिततेसह म्हणजे रेनकोट वगैरे हे सगळं घालून बाहेर पडा. पाहत राहा Mumbai Tak.